सदस्य भास्करजी जाधव.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा विषय आहे परदेशी शिक्षणाकरता शिष्यवृत्ती घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 75% गुणांची अट शिथिल करण्याबाबत. अध्यक्ष महोदय, हा संपूर्ण महाराष्ट्र राज्याशी संबंधित प्रश्न आहे. महाराष्ट्र शासनातर्फे परदेशी उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श मानून 2003 पासून शिष्यवृत्ती देण्यात येते. आज मितीस समाजातील सर्व घटकांना विविध नामाखाली ही शिष्यवृत्ती देण्यात येते. या योजनेअंतर्गत आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण घेतले असून सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना नवसंजीवनी ठरली आहे. मागील अनेक वर्षापासून ही योजना अत्यंत यशस्वी ठरली असून योजनेत सामील होण्यासाठी पदवी परीक्षेत किमान 60% गुण असण्याची आवश्यकता होती. त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांना संपूर्ण शिक्षण शुल्क, विमान, समाजाला आरक्षण देण्याकरता सारथी अंतर्गत योजना लागू करून या योजनेमध्ये 75% गुणांची जाचक अट ठेवण्यात आली. खरे तर त्यांनाही खुल्या वर्गाप्रमाणे 60% गुणांची अट ठेवायला पाहिजे होती. अध्यक्ष महोदय, खुल्या प्रवर्गातील 60% असताना मराठा समाजाला फक्त 75% गुणाची अट ठेवणे ही शासनाची अन्यायकारक अशी घोडचूकच होती. या जाचक अटीमुळे सारथी ही योजना पूर्णपणे असफल झाली. म्हणजे 60% सरसकट सर्वांना 75% घेऊन गेले अध्यक्ष महोदय. आणि म्हणून 75 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची योजना असताना गतवर्षी फक्त परदेशामध्ये शिकण्याकरता आपल्या राज्यातून 21च विद्यार्थी परदेशात गेले.
भास्करराव, थोडक्यात मांडा ना.
सारथी ही योजना सुधारून मराठा समाजाला 60% गुण करणं अपेक्षित होते, परंतु 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून सर्व योजनांचे धोरण समान करण्याच्या नावाखाली शासनाने किमान 75% गुण असण्याची अट सरसकट, मग त्यामध्ये खुला प्रवर्ग, मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी, ओबीसी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटके विमुक्त या सर्वांना लावून समाजातील सर्वच विद्यार्थ्यांवरती अन्याय केलेला आहे.
थोडक्यात मांडा, थोडक्यात.
त्याप्रमाणे पदव्युत्तर शिक्षणासाठी सुद्धा 30 लाख व PhD शिक्षणाकरता 40 लाख रुपयाची मर्यादा घालून दिली आहे. आणि म्हणून या शासनाच्या निर्णयामुळं सगळ्याच शिष्यवृत्ती घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय झालाय.
थोडक्यात, थोडक्यात.
म्हणून शासनानं पूर्ववत सरसकट सगळ्या समाजाला 60% गुणांची तरतूद करावी आणि 30 लाख रुपयाची करावी, ही माझी शासनाकडे मागणी आहे.
सन्माननीय सदस्य.